नमस्कार, आपलं रावेर मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका उत्साहात संपन्न झाल्या आहेत आणि आता विधानसभा निवडणुकीच्या हालचालींना वेग आला आहे. congress, भारतीय जनता पक्ष यासह विविध राजकीय पक्षांचे इच्छुक लोक आणि उमेदवार आता आपला जनसंपर्क वाढवून आपली ही निवडणूक लढवण्याच्या प्रयत्नात आहेत. त्याचाच प्रयत्नाचा एक भाग म्हणून आपण आपला रावेर मीडियावर विविध पक्षांमध्ये जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना विविध राजकीय पक्षांकडून उमेदवारीची अपेक्षा आहे, ही निवडणूक लढवण्याची अपेक्षा आहे, अशा काही मान्यवरांच्या मुलाखती आपण आपला रावेरच्या विविध भागामध्ये यापुढील भागात पाहणार आहोत. आजच्या पहिल्या भागात आपण भारतीय जनता पक्षाच्या वतीने निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेल्यांमध्ये किंवा जनमानसात ज्यांच्या नावाची चर्चा आहे ते फैजपूरचे माजी नगराध्यक्ष, भारतीय जनता पक्षाच्या शैक्षणिक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आणि कैलासवासी यशोदाबाई दगडू सराफ चॅरिटेबल ट्रस्टचे जे अध्यक्ष आहेत ते माननीय पांडुरंग दगडू सराफ आज आपल्या सोबत आहेत. रावेर तालुक्यात जन्माला येऊन फैजपूरसह यावल तालुक्यामध्ये ज्यांचा मोठा कामाचा ठसा उमटलेला आहे आणि रावेर यावल तालुक्यातल्या बहुल अशा लेवा पाटीदार समाजामध्ये जन्माला येऊन समाजासाठी पण त्यांचं खूप मोठं योगदान आहे, असे श्री पांडुरंग दगडू सराफ आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूया आज. सराफ साहेब नमस्कार.
नमस्कार,
आपण या मुलाखतीच्या अगदी सुरुवातीला तुम्ही तुमचा परिचय, तुमच्या जन्मापासून तर तुमचं शिक्षण वगैरे कसं कुठे झालं या संदर्भात माहिती आपल्या श्रोत्यांना सांगा.
माझं नाव पांडुरंग दगडू सराफ. मी कडमोदा, रावेर तालुक्यातील कडमोदा या गावात माझा जन्म झालेला आहे. माझं प्राथमिक शिक्षण कडमोदा येथे झालेलं आहे. उज प्रा माध्यमिक शिक्षण व उच्च माध्यमिक शिक्षण व कॉलेज लाईफ यावल तालुक्यात झालेलं आहे. तसंच माझं पी जीचं शिक्षण जळगाव जिल्ह्यामध्ये जळगावला झालेलं आहे.
दोन्ही तालुक्याशी आपला चांगला संबंध आहे. आता जाणं येणं आपलं दोन्ही तालुक्यांमध्ये आहे. म्हणजे रावेर हा जो विधानसभाचा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये यावल तालुक्यातला पण बराच मोठा भाग येतो. या दोन्ही तालुक्यातल्या लोकांशी, जनतेशी आणि मतदारांशी आपण थेट कनेक्टेड आहात. सर सर आता मला असं वाटतं की तुम्ही असा प्रश्न तुम्हाला विचारतो की तुमची मग एकूण सार्वजनिक जीवनामध्ये कशी सुरुवात झाली आणि कुठल्या संस्थेतून झाली सुरुवात?
माझी सार्वजनिक जीवनामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्ये the Satpura urban credit cooperative society limited Faizpur या संस्थेमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये निवडून आलो. भरघोस मतांनी निवडून आलो. सातत्य नेहमी राहत गेलं. ते आज तागायतपर्यंत मी त्या संस्थेमध्ये कार्यरत आहे. की लोकांचा विश्वास माझ्यावरती होता. लोकांचं मी कामं एक प्रामाणिकपणे केलेले आहे, त्याच्यामुळे मला या चौतीस वर्षामध्ये त्यांनी निवडून सुद्धा दिलं किंवा बिनविरोध सुद्धा मला निवडून दिलं. अशा प्रकारे माझं कार्य चालू आहे.
सराफजी, जवळपास आजपासून पस्तीस वर्षाआधी तुम्ही विविध क्षेत्रात काम करत असताना शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा तुमचा प्रवेश झाला. तुम्ही अनेक नामवंत शिक्षण संस्थांमध्ये पण काम करतात, पण सुरुवात कुठून झाली त्या शैक्षणिक क्षेत्रातली?
माझी शैक्षणिक सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव सालामध्ये बहिणाबाई शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कुसुमताई मधुकरराव चौधरी मत विद्यालय हे आम्ही नवीन ओपन केलं. त्या संस्थेचा मी संस्थापक व्हाईस चेअरमन आहे. आज तागायत मी त्या संस्थेमध्ये व्हाईस चेअरमन म्हणून कार्यरत आहे. लोकांचा माझ्यावरती विश्वास असल्यामुळे मी कायमस्वरूपी तिच्यामध्ये काम करत आहे.
सर, याच काळामध्ये आणखी एक चांगली घटना तुमच्या जीवनात घडली आहे की संपूर्ण जिल्हा ज्याचं कार्यक्षेत्र आहे अशा भुसावळ पीपल्स बँकेत पण आपण खूप मोठ्या बहुमताने त्यावेळेला निवडून आलात. केव्हा निवडून आलात आणि कसं तो सांगा ना प्रसंग.
एकोणीसशे चौऱ्याण्णव सालामध्ये the Bhusawal people cooperative bank याच्यामध्ये जळगाव जिल्ह्यातून माझी उमेदवारी होती.
अच्छा अच्छा
बाहेर च्या मतदारसंघ म्हणून माझी त्याच्यामध्ये उमेदवारी होती. त्या मतदारसंघामध्ये रावेर यावल तालुक्यातील मतदारांनी, सभासदांनी मला भरघोस मतांनी निवडून दिलं, कारण त्यांचं माझ्यावरती विश्वास, माझ्यावरती प्रेम आणि माझं कार्य जे त्यांच्या डोळ्यासमोर होतं त्या या माध्यमातून मला त्यांनी चांगल्या मतांनी निवडून दिलं व मी त्या कार्य त्यांच्या या निवडून दिल्यानंतर सर्व रावेर यावल तालुक्यातील लोकांचे, सभासदांचे त्या बँकेच्या माध्यमातून खूप कामं केली. त्यांची आर्थिक जी काही समस्या होत्या त्यासुद्धा चांगल्या प्रकारे सोडवल्या. काही लग्न कार्यांना सुद्धा मदत झाली किंवा काही उद्योगधंद्यांना सुद्धा त्यांची मदत केली. बऱ्याचशा गोष्टीमध्ये सभासदांच्या मी उपयोगी पडलो व त्यांनी खूप खूप त्या बाबतीत मला प्रेम दिलं. त्यांचा मी खूप आभारी आहे.
सर, भुसावळच्या सराफजी, भुसावळच्या एक शैक्षणिक संस्थेत पण तुम्ही चांगलं काम केलं आहे.
भुसावळची देवीदास नामदेव भोळे पीपल कॉलेज या कॉलेजमध्ये सुद्धा मी संस्थापक संचालक आहे.
अच्छा,
एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव पासून तर आज तागायत मी तिथे संचालक म्हणून कार्यरत आहे व काम करत आहे.
सर, त्याच्यानंतरची तुमची जी राजकीय वाटचाल आहे ती नगरपालिकेच्या माध्यमातून झाली आहे. फैजपूर नगरपालिकेमध्ये पण तुम्ही निवडून आलात. केव्हा निवडून आलात तुम्ही? पहिली निवडणूक केव्हा लढलात?
फैजपूर नगर परिषदेची इलेक्शन लागलं त्यावेळेला माझ्या मतदारसंघात म्हणजे शिवाजीनगर, आसारामनगर, लक्ष्मीनगर व विद्यानगर या जनतेनं स्वतःहून मला येऊन म्हटलं की पांडुरंग साहेब, आपण या नगरपालिकेत भाग घ्यावा आणि आम्ही तुम्हाला तुम नुसतं तुम्ही नगरपालिकेत फॉर्म भरा, आम्ही तुम्हाला निवडून देऊ, तुम्हाला काहीच फिकीर करायची गरज नाही.
अरे वा. हा.
तर त्या दृष्टिकोनातून मला त्यांनी आग्रह केल्यामुळे मी नगरपालिकेचा फॉर्म भरला. त्यांनी मला भरघोस मतांनी माझ्या विरोधात तीन चार लोक उभे असताना त्यांच्या मतांची बेरीज करून सुद्धा मला जास्त मतं मिळाली. आणि ज्या त्या वर्षी मी नगरसेवक निवडून आलो एकोणीसशे शहाण्णवला, सत्त्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णवला, त्याच नगरपालिकेमध्ये निवडून आल्यानंतर सर्व नगरसेवकांनी मिळून तुम तुम्हाला आम्हाला नगराध्यक्ष करायचं आहे आणि तेही बिनविरोध करायचं आहे असं सर्वांनी एकमतानं मला सांगितलं. त्यानुसार त्यांच्या आग्रहानुसार मी तयार झालो आणि त्यांनी मला बिनविरोध नगराध्यक्ष केलं. आणि त्या माध्यमातून नगरपालिकेमध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा अपूर्ण नगरपालिकेत कायमच्या लोकांच्या काही समस्या होत्या भरपूर जनतेच्या, त्या समस्या मी चांगल्या याच्यानं
म्हणजे कोणकोणत्या कोणकोणत्या समस्या सोडवल्या त्या प्रश्नाकडे येणारच आहे मी. साधारण कोणत्या कोणत्या प्रश्नांना हात घातला तुम्ही?
मी कसं आहे, प्राथमिक गरजा ज्या असतात लोकांच्या, सुखसोयी ज्या पाहिजे असतात लोकांना, म्हणजे रस्ते, गटारी, पथदिवे किंवा शैक्षणिक या याच्या या याच्यामध्ये मी जास्त भर दिला. आणि त्या माध्यमातून लक्ष्मीनगर, आपल्या फैजपूर गावामधील रस्ते, गटारी आणि तहानगर परिसर किंवा इतर बाहेरचे आसारामनगर, विद्यानगर, जुना आमोदा रोड, जुना भालोद रोड, जुना आमर्डी रस्ता प्रामुख्याने यांचं जास्ती चांगलं काम करून ते जे रस्ते खराब झालेले होते ते डांबरीकरण करून त्यावरती चांगल्या प्रकारे वर्दळ सुरू झाली. तर आजपर्यंत लोक माझं त्या बाबतीत नाव घेत आहेत. माझ्या नगराध्यक्षाच्या काळामध्ये जलशुद्धीकरण केंद्र आणून लोहाऱ्याहून पाणी आलेल्याचं जलशुद्धीकरण करून पाण्याची मोठी टाकी बांधली. त्या टाकीच्या द्वारे लोकांना पाणी पुरवठा सुरळीत, स्वच्छ आणि चांगला केला. तसंच आपल्या या फैजपूर शहराचं सुशोभीकरण व असे विकास कामं केले. त्या बाबतीत असे त्या अशा प्रकारे माझे विकास कामे मी केलेले आहेत.
सराफजी, एक गोष्ट मला या ठिकाणी जाणवते, ती मी आपल्या प्रेक्षकांनाही सांगू इच्छितो की शैक्षणिक किंवा सहकार क्षेत्रात प्रवेश करणं एक वेळ सोपं असेल, पण पालिकेच्या राजकारणात प्रवेश करून यशस्वीरित्या नगरसेवक म्हणून काम करणं आणि पुन्हा नगर नगराध्यक्ष म्हणून बिनविरोध निवडून येणं ही मोठी गोष्ट आपण आपल्या कार्यकाळात केली आहे आणि विकास कामं पण आपल्या काळात मोठ्या काळात झाली आहेत. हे नक्कीच आपल्यासाठी एक आनंदाची आणि अभिमानाचीच गोष्ट नक्की असं म्हणावं लागेल सर आपल्याला. सराफजी, राजकीय क्षेत्रातल्या कामाबरोबरच आपला इथला जो मूळ मतदार आहे तो शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसाठी पण तुम्ही अनेक संस्थांमध्ये, मध्ये विकास संस्था असेल, बाजार समिती असेल, शेतकी संघ असेल, याच्यातले तुम्ही भरीव काम केलेलं आहे. केव्हा केव्हा कसं काम केलं सांगा ना. सुरुवात कुठून झाली तुमची?
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालामध्ये मी विविध कार्यकारी सोसायटी या माध्यमातून प्रचंड बहुमतांनी शेतकरी लोकांनी मला निवडून दिलेला आहे. विशेष म्हणजे शेतकरी लोकांचे जे काही प्रश्न होते कर्जाचे किंवा त्यांच्या सातबाऱ्याच्या बाबतीत काही प्रश्न उप असतील, समस्या असतील, त्या निवारण करणे आणि त्यांच्या संबंधित विविध कार्याच्या संबंधित त्या योजना ज्या असतील त्या योजनासुद्धा शेतकऱ्यांच्या राबवणे असे सुद्धा कामं केलेले आहेत. याच दरम्यान मला सन दोन हजार तीन चार या चार सालामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे मला उमेदवारी मिळाली आणि या उमेदवारीमधून शेतकऱ्यांशी माझा चांगला दाट संबंध असल्यामुळे आणि शेतकऱ्यांचं मला सहकार्य चांगल्या प्रकारे असल्यामुळे आपल्या रावेर या तालुक्यातील लोकांनी सुद्धा मला सहकार्य केलेलं आहे. कृषी उत्पन्न बाजारमध्ये बाजार समितीमध्ये दोन हजार चार सालामध्ये सर्वात जास्त मतांनी मला जनतेनं निवडून दिलेलं आहे, शेतकऱ्यांनी निवडून दिलेलं आहे. आणि त्या काळामध्ये मी दोन हजार पाच ते दोन हजार नऊ पर्यंत संचालक राहिलो. त्याच्यानंतर दोन हजार चौदामध्ये परत मी न निवडून आलो. दोन हजार एकोणीसपर्यंत मी सभा सभापतीसुद्धा होतो. सभापती असताना कृषी उत्पन्न बाजार समितीतले बा बाजार समितीमध्ये असताना लोकांच्या ज्वारी खरेदी असेल, हरभरा खरेदी असेल किंवा अन्य काही गहू खरेदी, जे काही खरेदीचे कामं असतील शेतकऱ्यांचे, ते सुद्धा प्रश्न आम्ही आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे मार्गी लावले आणि जनतेची त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे सेवा केलेली आहे. आणि माझं कार्य पाहून माझं शेतकऱ्यांचा माझ्यावर विश्वास असल्या कारणामुळे जनते सभासदांनीच आणि शेतकऱ्यांनीच मला शेतकी संघामध्ये सुद्धा तुम्ही आपण उभे राहिला तर आम्हाला तुमचा खूप फायदा होईल, त्या दृष्टिकोनातून मी शेतकी संघामध्ये सुद्धा निवडून आलो, मी उभा राहिलो, निवडून आलो आणि सर्वात जास्त मतांनी त्या शेतकी संघामध्ये सुद्धा निवडून आलो. एक वेळा नाही, दोन वेळा निवडून आलो, आता सुद्धा निवडून आलो. या मागच्या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये एकोणीसशे दोन हजार चोवीस मध्ये मला प्रचंड मतांनी मला शेतकऱ्यांनी निवडून दिलेला आहे आणि आज तागायत मी ते शेतकऱ्यांचे प्रश्न त्या माध्यमातून सोडवत आहे आणि काम करीत आहे.
सराफजी, वेगवेगळ्या शैक्षणिक संस्थांमध्ये तुमचं योगदान आहे, तुम्ही कामं केली हे बरोबरच आहे, परंतु तुम्ही स्वतःची पण एक खूप मोठी शैक्षणिक संस्था उभारली आहे आणि ज्या संस्थेमध्ये अनेक विविध क्षेत्रातल्या शिक्षण क्षेत्रात सुद्धा विद्यार्थी शिक्षण घेत आहेत, चमकतायत. कुठली शिक्षण संस्था सर्वात सुरुवातीला तुम्ही स्थापन केली?
सुरुवातीला बहिणाबाई शिक्षण प्रसारक मंडळ संचलित मधुकरराव चौधरी माध्यमिक विद्यालय ही सुरुवात इथून झाली माझी.
हा,
त्याच्यानंतर मी एक एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये English medium school Dagdu Saraf English medium school काढलं, ते सुद्धा आठ वर्ष चालवलं.
अरे वा.
आणि त्यानंतर माझी लोकांच्या या रावेर या तालुक्यातल्या लोकांचं असं मी भक्त मंडळमध्ये चेअरमन होतो. त्या भक्त मंडळ संस्थेमध्ये चेअरमन असताना माझा ठराव तापी परिसर विद्यामंडळाचा झाला आणि त्या तापी परिसर विद्यामंडळामध्ये मला सभासदांनी आग्रह केला किंवा आपण या सचिव पदावर तुम्ही फॉर्म भरावा. त्यानुसार मी या धनाजी नाना महाविद्यालयामध्ये म्हणजेच तापी परिसर विद्यामंडळमध्ये सचिव या पदावर फॉर्म भरला आणि मला सर्वांपेक्षा जास्त मतं मला सगळ्या सभासदांनी दिली आणि मला निवडून दिलं. आणि त्या धनाजी नाना महाविद्यालयाच्या माध्यमातून काम करीत असताना मला भरपूर जवळून या कॉलेज जीवनामध्ये अनुभव आला आणि मला साथसुद्धा बऱ्याच रावेर यावल तालुक्यातून मिळाली. म्हणून मग त्यामध्येच मी एक अध्यापक विद्यालय दोन हजार सहा सात साली काढलं, नंतर फार्मसी कॉलेज काढलं, नंतर D pharm, B pharm, M pharm अशा प्रकारे तो वृक्ष हळूहळू वाढत गेला.
अच्छा
नंतर परत मी एम बी ए काढलं, बी बी ए काढलं, एम बी सी ए काढलं, फार्मा डी काढलं. अशा प्रकारे हा काही यशोदाबाई दगडू सराफ चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेअंतर्गत हा वटवृक्ष झाला. छोटासा रोप स दोन हजार सात साली लावलं, त्याचा हा मोठा वटवृक्ष झाला. आणि या दोन हजार चोवीसमध्ये मी पंडित दीनदयाल उपाध्याय मुला आदिवासी मुला मुलींची अनुदानित आश्रमशाळा ही मला नव्यानं संधी मिळाल्यामुळे मी ती काढली आणि त्या माध्यमातून या रावेर यावल तालुक्यातील जे आदिवासी समाज आहे त्या समाजाचं काहीतरी देणं आपण लागतो, म्हणून मी त्या समाजामधील सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांचं मोफत शिक्षण त्यांना कसं आणि तेही उत्कृष्ट कसं देता येईल याचा मी प्रयत्न के केला आणि मला त्या प्रयत्नांना यश सुद्धा चांगल्या प्रकारे मिळालं, कारण माझं प्रवेश सुद्धा फुल झाले आणि आज तागायत ते हायस्कूल म्हणजे पहिली ते बारावी शा स्कूल चालू आहे, चांगल्या स्थितीत चालू आहे आणि चांगल्या याच्यानं म्हणजे लोक स्टाफ, सुशिक्षित स्टाफ तिथे भरलेला आहे, सगळी व्यवस्था सुखसोयी केलेली आहे. त्या माध्यमातून मी त्या आदिवासी लोकांची सेवा करत आहे व परिसरातील बाकीच्या जनतेची सुद्धा सेवा करीत आहे. कारण त्या माध्यमातून बऱ्याचशा पाच पन्नास शंभर जवळजवळ दीडशे कुटुंबांना मी आज रोजगार दिला, तोही रावेर यावल तालुक्यातीलच लोकांना दिला आणि त्यांचं आज माझ्याकडे ते खूप समाधानी आहे आणि त्यांचा त्यांचा संसार सुद्धा चांगल्या प्रकारे चालत आहे.
अच्छा. सहकार क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रातही काम करत असताना माननीय सराफजी यांनी दोन हजार तीन दोन हजार चार मध्ये जळगाव जिल्ह्यांच्या पतसंस्थांच्या फेडरेशनवर सुद्धा संचालक म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम केलं आहे. सर, आपण आता तुमच्या धार्मिक कामाकडे वळूया. तुम्ही बऱ्यापैकी धार्मिक क्षेत्रात पण काम केलं आहे. नेमकं कुठे कुठे कुठल्या कुठल्या संस्थांमध्ये काम केलंय तुम्ही?
तसंच जर पाहायला गेलं तर मी लहानपणापासूनच मला आध्यात्मिकतेची गोडी होती. मी गावामध्ये, कडमोदा या गावामध्ये किंवा गावोगावामध्ये जे वारकरी पंथातील महाराजांचे सप्त्यामध्ये जे कीर्तन होत त्याच्यामध्ये मी कीर्तन ऐकायला जात होतो. त्यापासून मला गोडी निर्माण होत असल्यामुळे आणि माझ्या त्या धार्मिकतेकडे जास्तीचा कल असल्यामुळे मी बऱ्याचशा गावातील रावेर यावल तालुक्यातील मंदिरांना मी योगदान दिलेलं आहे. तसंच ह्या माध्यमातून वारकरी पंथातील लोकांनी मी माझं असा स्वभाव पाहून श्री क्षेत्र कुंडलेश्वर झेंडूजी महाराजांचं बेडी या गावचं स कुंडलेश्वर जे संस्थान आहे ह्या संस्थांमध्ये स्थापनापासून तर आज तागायत मी त्या संस्थेमध्ये संचालक आहे, कार्यरत आहे.
मठ आहे.
त्यांचं कार्य म्हणजे वारकरी पंथातली सर्वात मोठी संस्था आहे ती. आणि या संस्थेमार्फत मी या जनतेची खूप म्हणजे स हे साधून त्यांच्याशी संवाद साधून त्यांचे आध्यात्मिक दृष्टिकोनातून त्यांच्या जीवनामध्ये कसा बदल करता येईल, ज्या कोणी वेगळ्या वेगळ्या मार्गाला असतील तर त्यांना कसं या धार्मिकतेकडे वळवता येईल त्या दृष्टिकोनातून चांगल्या प्रकारे मी प्रयत्न केलेले आहे. आणि या धार्मिकतेमधूनच माझी सुद्धा मी पंढरपूरची यात्रा किंवा कुठेही कोणत्या यात्रेला मी जात असतो आणि त्या प्र याच्यातून सेवा करत असतो. गावातील गोरगरिबांना सुद्धा मी मोफत अन्नदान सुद्धा दीड दोन वर्ष त्याच माध्यमातून केलेलं आहे, सेवा या दृष्टिकोनातूनच. आणि या करत असताना मला बऱ्याचशा लोकांनी असा प्रश्न केला, भाऊ तुम्ही जर एवढं जर कार्य तुमचं आहे या शैक्षणिक क्षेत्रात आहे, राजकीय क्षेत्रात आहे आणि सामाजिक क्षेत्रात सुद्धा तुम्ही काम करत आहेत, या धार्मिक क्षेत्रात सुद्धा तुम्ही वारकरी पंथाच्या माध्यमातून काम करत आहे, तर आमची इच्छा इच्छा आहे की आपण भारतीय जनता पार्टीतर्फे निवडणूक लढवण्यास काही हरकत नाही. तर
सराफजी, आता आपल्या मूळ ज्या विधानसभेचा जो प्रश्न आहे, विषय आहे, त्या प्रश्नाकडे मी येणार आहे की रावेर विधानसभा मतदारसंघात आपण निवडणूक लढवू इच्छिता, पक्षाने उमेदवारी दिली तर, पण कोणता दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ही निवडणूक लढणार आहात?
या रावेर यावल तालुक्यातील शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न म्हणजे केळी. केळी या विषयाकडे आजपर्यंत कोणीही जास्त प्रमाणात लक्ष दिलेलं नाही. तर या केळीच्या बाबतीत प्रक्रिया उद्योग किंवा केळीची जास्तीत जास्त निर्यात कशी करता येईल त्यासाठी वाढीव कर्म कार्य आणि काम के कर करील. तसंच या रावेर यावल तालुक्यात अजूनही जलसंधारणाचे कामं ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे ते अजून झालेले नाही, तर ते सुद्धा जास्तीचे कसे होतील आणि ह्या रावेर यावल तालुका शेतकरी प्रधान असल्यामुळे त्यांचं सगळे कसे प्रश्न सुटतील या दृष्टिकोनातून मी हे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मला जर त तसंच या रावेर यावल तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बाबतीत आणि इतर लोकांच्या उद्योगधंद्याच्या बाबतीत आणि इतर कामाच्या बाबतीत जर म्हणायला गेलं तर शेतीचे रस्ते आणि बरेचसे छोटे मोठे उद्योग या रावेर यावल तालुक्यात जर आपण आणले तर त्या माध्यमातून बेरोजगार सुद्धा सुटेल आणि या बेरोजगारात सुटल्याशिवाय थोडंसं या रावेर यावल तालुक्यामध्ये स्थैर्य निर्माण होणार नाही. म्हणून जेवढ्यात जास्त जास्त मोठ्या सुद्धा उद्योग मी आणण्याचा प्रयत्न करील आणि या माध्यमातून मी जनतेचे प्रश्न सोडवील. यासाठी मला जनतेची साथ चांगल्या प्रकारे सर्व धर्मीय लोकांची, सर्व जाती समाजाची मला साथ मिळत आहे आणि ते साथ मिळत असल्या कारणामुळे त्याच जोरावर मला या भारतीय जनता पार्टीनं जर तिकीट दिलं तर मी निवडणूक लढवण्यास तयार आहे आणि निवडणूक तेही चांगल्या प्रकारे मी यशस्वी पार पाडीन ही गॅरंटी देतो.
सराफजी, भारतीय जनता पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी असं का तुम्हाला वाटतं? कोणते मुद्दे तुम्ही त्या संदर्भात मांडणार आहात पक्षाकडे उमेदवारी मागताना?
माझ्या जीवनात जे सुरुवात झाली एकोणीसशे नव्वद सालापासून, त्याच्यानंतर मी या भारतीय जनता पार्टीमध्ये जुडलो. भारतीय जनता पार्टीच्या या आजपर्यंतच्या प्रवासामध्ये जे काही इलेक्शन झाले, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, अन्य काही संस्था ज्या काही खरेदी विक्री संघ असो, कृषी उत्पन्न बाजार समिती असो, या सर्व जे काही विविध संस्थांमधून जे भारतीय जनता पार्टीतर्फे जे इलेक्शन होतात त्या इलेक्शनांसोबत मी नेहमी काम केलेलं आहे, कार्य केलेलं आहे. आणि लोक ज म लोकसभा मत लोकसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा आणि विधानसभेच्या इलेक्शनमध्ये सुद्धा मी चांगल्या प्रकारे प्रचार करून मी आज तागायत मी त्या भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. आणि या विविध का च्या क्षेत्रामधून मी भारतीय जनता पार्टीचा काम करीत असल्यामुळे माझी अशी इच्छा आहे, माझी अशी विनंती आहे की भारतीय जनता पार्टीने जर मला तिकीट दिलं या तर मी निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे, माझी तयारी आहे.
हे आहेत फैजपूरचे माजी नगराध्यक्ष श्री पांडुरंगजी सराफ. गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून रावेर यावल तालुक्यातून सहकार, राजकारण, कृषी विभाग, शिक्षण संस्था, धार्मिक संस्था अशा विविध क्षेत्रातून त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. ज्या ज्या निवडणुकीत त्यांनी सहभाग घेतला त्या त्या निवडणुकीत सर्वाधिक मतं मिळवून ते विजयी झालेले आहेत. ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा पक्षाने आपल्याला उमेदवारी दिली तर तोच आपला जो एक भाग आहे सर्वाधिक मतं मिळवण्याचा, ती अधिकाधिक मतं मिळवून आपण विजयी होऊ असा त्यांना विश्वास आहे. रावेर आणि यावल या दोन्ही तालुक्यांचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी, आपण नक्की विजयी होऊ असा विश्वास त्यांच्या मनामध्ये आहे. सर्वच जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारं असं व्यक्तिमत्व आहे. ते लेवा पाटीलदार समाजातून आलेले आहेत, परंतु बारा बलुतेदारांबरोबर त्यांचे जे घनिष्ठ संबंध आहेत, त्यांना अडीअडचणीमध्ये त्यांनी जी मदत केली आहे वेळोवेळी, त्यामुळे सर्वच धर्माचे, सर्वच जातीपातीचे लोक त्यांच्या सोबत आहेत असा ठाम विश्वास त्यांना आहे. आणि या बळावरच भारतीय जनता पक्षाकडून येत्या विधानसभा निवडणुकीत ते उमेदवारी मागतायत. पक्षाने आपल्याला उमेदवारी द्यावी, आपण नक्की निवडून येऊ असा ठाम विश्वास ते या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आपण आपल्या आपला रावेर या मीडियाच्या माध्यमातूनही त्यांना या उमेदवारीसाठी किंवा उमेदवारी पक्षाकडून मिळण्यासाठी आमचे तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत. सर नमस्कार, आपण एवढा वेळ दिला आमच्यासाठी आणि श्रोत्यांशी संवाद साधला त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो.
नमस्कार.
धन्यवाद. Thank you.
नमस्कार.